बघा मित्रांनो, रतनगडाच्या शेवटच्या टोकाला आपण आलेलो आहे. हे दृश्य बघून घ्या. हे धरणातलं पाणी इथवर आलेलं आहे. हे असंच शेवटचाच टप्पा आलेला आहे. ही बघा, तिकडे एक बुरुजासारखं आहे. तिकडून एक रस्ता यायला हो, ह्याच्याकडे नाही, असंच ह्या किल्ल्यात येतो इकडे, ह्या ह्या दरीमध्ये येतो इकडून. इथून वरी चढायला इथून रस्ता आहे, इकडून एक रस्ता आहे आणि ती पाऊलवाट तिथून एक आहे. परत पाऊलवाट बघा इकडून एक आहे वरी यायला. आता आपण हिकाल्या पाऊलवाटानं आलेलो आहेत. कोणच्या हे बघा, ही सामान पले असंच इकडून हे असंच रतन ते इकडे ते शिड्या दिसतात, त्या शिडीपासून असंच या पाण्यापासून आलेलं आहेत. बघा, महाराज आले वरी. आता इथून आपल्याला आता इथे एक पॉईंट आहे, ती ह्या दगडातून त्या दगडात बाहेर जायला, ते तुम्हाला पॉईंट दाखवतो. चला आता. बघा मित्रांनो, पाऊलवाट एवढीच पाऊलवाट आहे. ह्या पाऊलवाटानं इथून धरा एवढी जागा आहे. खाली खाली बघू शकता तुम्ही इथून किती खोल आहे. रतनगडाचा शेवटचा टोक. पेढेकर गुरुजी मामा तिकडे आहेत. बघा, एकदम आनंद वाटायला वरी येईल तसं. हवा थंड आहे. यात आपल्याला वरी जायचे असंच ह्याच्या कडेकडेने. हे बघा, हे बघा असं हो हे इथं कटाकटी जागा आहे, फक्त एका माणसाला जायपुरतीच धरून धरून जायची पाळी. त्याच्यामुळं बघा इथं आला इथं बोगदा डोंगर. बघा असं चौकून आहे पहाडी आणि मध्येच एक असं मध्ये इकडलं तिकडे दिसतं. इकडं अहमदनगर आणि पलीकडं ठाणे जिल्हा, या दोन्हीच्या बाँड्रीवरला ही कडा आहे मित्रांनो. बघून घ्या. बघा किती दृश्य उन्हाळ्याच्या दिवसात सध्या बघा कसं दिसतंय, एकदम चांगलं. बघा बघा मित्रांनो, आपण इथं आलेलो आहेत. हवा एकदम इकडून छान मस्त येईल. ही बाजू बघा इकडून आता ही अशीच बघा, इकडे बी जातात काही लोक फिरायला. आणि मंदिर रतनदेवीचं तिथं पायथ्यालाच आहे. वरी एक असा सीन आहे. हे बघा रतनगड आणि जी अमृतकुंभ जी मंदिर आहे ती बघा खाली त्या पाण्याच्या पायथ्याला ती झाडं जरा दिसतात, ती एक वावर त्याच्या बाजूला आहे. आणि हे धरणाचं पाणी आहे, भाटघरण धरण जे आहे इंग्रजाच्या काळातलं. इथं बघा, इथं गुहा अशी आहे. इथं बघा आपण आता पलीकडं जाऊ. इथं बघा, इथून बघा आपण आता जायला गुहेच्या पलीकडं. हे बघा, हे इकडं असं आहे.
मित्रांनो, इथून इकडे ठाणे जिल्हा लागला, इकडं अहमदनगर, अकोला. एकदम सुंदर असा नजारा आहे इथं. हे बघा, ही गुहा इथं अशी. ही गुहा बघायला इथं ही वरी येते तर मंडळी. आपण आता या गुह्याच्या वरी तुम्हाला जाऊन दाखवतो आणि एकदम बघा मित्रांनो, हे एकदम पहाडीच्या कडेने फक्त पाऊल वाटाय चालायसारखी अशी अवघड. इकडून डोंगर आणि इकडून अशी खोल दरी आहे बघा. इकडं बघा, एवढं कटाकटी इथं रस्ता आहे. आता बघा, इथं एवढीच पाऊल वाट आहे. इकडून डोंगर आहे आणि इकडून बघा इतकी अशीच खोल दरी, एवढी खोल अशी पार तिकडे धरणाच्या डॅमपर्यंत ते धरण आहे. इथून काहीतरी 20 20 नाही वर असेल, 30-35 किलोमीटर धरण आहे इथून. आपण तिथून आलेलो आहे. बघा हे असं आहे. बघा, महाराज आले तिकडून आता व्हिडिओ काढीत काढीत. आता आपण इथं थोडी बघा थंडाव्याला बसला. थंड हवा इथे दोयकून इथं. महाराज या इकडे, हवा बघा कशी छान आहे.